किती वडे खपले जाते एका दिवसाला
सांगू शकत नाही तसं.
अंदाजे?
अंदाज भरपूर होतात.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charchaमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये वेगवेगळी स्टोरी करत असतो. सध्या जर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर एक छोटासा व्यवसाय मावशी आपल्यासोबत आहेत. गेले कित्येक वर्षापासून हा त्यांचा व्यवसाय, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया नक्की हा व्यवसाय कसा सुरुवात केला. मावशी नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते. शारदा मांगडे.
हा कोणता व्यवसाय आहे?
चहा, पोहे, उपमा, इडली, मेंदूवडा, मिसळ वगैरे असते.
हां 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 हां. याची सुरुवात कधी झाली?
95 पासनं.
1995.
हां.
त्याच्या अगोदर तुम्ही काय करता त्याच्या अगोदर?
त्याच्या आधी घरकामच घरातलंच करायची, पण थोडी परिस्थिती बिकट होती घरात, म्हणजे लहान मुलं होती, त्यामुळं मग करावं लागलं हे मला.
हां. हं, हं. मिस्टर काय करते का?
नाही, आता त्यांना जाऊन जवळजवळ 27 वर्ष झालेत. हे लावल्यानंतर 3 वर्षांनी गेले ते अटकने.
अरे बापरे.
मग घर
त्याच्यानंतर त्यावेळी मुलं किती वर्षाची होती तुमची?
हा मुलगा माझा 4 वर्षाचा होता.
पहिल्यांदा सुरुवात कशाची केली होती तुम्ही? आता चहा, वडापाव,
चहा, वडापाव आणि भजी.
भजी.
त्यानंतर आता सगळं बनवते मी. काहीच नाही, माझं फक्त 7वी.
शिक्षण काय झालंय तुमचं? सातवी. सातवी शिक्षण झालं तुमचं आणि एवढं मोठं व्यवसाय आता सध्या करताय.
हो
हे सगळं जमतंय का तुम्हाला व्यवहार ते?
हो, हे का मुलगी पाहते ना, मुलगा पाहतोय, आपण बनवायचं. पहिलं लहान होते बघायचे.
किती वाजल्यापासून सकाळी सुरू?
सकाळी 7:45 पासनं 9 वाजेपर्यंत संध्याकाळी.
आवरावरी कधीपासून चालू?
आवराआवरी 8:30 पासून चालू.
परवडतंय का हे?
हो, त्याशिवाय कोण करणार? ते
किती रुपयामध्ये हा व्यवसाय सुरुवात होऊ शकतो?
छोटं बनवायचं म्हटलं तर एक 5-6 हजार लागतातच.
5-6 हजार मध्ये हा व्यवसाय सुरू होतोय का?
हो, थोडं थोडं घ्यायचं. मी ज्यावेळेस लावलं ना त्यावेळेस माझा गल्ला फक्त किती आलता, 150 रुपये पहिल्या दिवशी.
हम्म. तर दिवसाला बऱ्यापैकी किती, एक 4-5 हजार तर राहतंय का?
2-3 हजार राहत असेल एक.
2-3 हजार राहतंय.
हो, सगळं भागवून.
आता मावशी तुमचं वय किती आहे आता अंदाजे?
माझं 55.
हां, 55. मग आता काय रेस्ट करायचे निवांत.
हो, पण येत पण बघितलं पाहिजे ना.
हा
होतंय तोपर्यंत करणार, करायचं, नाही झालं त्या दिवशी बसायचं.
हा, बस झालं की आता काय 35 वर्षापासून करताय, आता निवांत घरी बसायचं, सोडून द्यायचं सगळं.
हो,
पोरं बघतीत ना आता.
बघतील, पण आपल्यासारखं बघणार आहे का मुलं आत्ताची? नाही बघणार.
नाही, कस्टमरचं कसं वागलं पाहिजे आपण?
स्वच्छता ठेवलं असं म्हणजे आपण जर रागीट बोललो, कोण थांबणार आहे? नाही थांबणार.
हम्म,
आपण ते काय फुकट खात नाही, पैसेच देतात, दुसरीकडे जाणार.
हम्म, हम्म.
मग ते गोडच बोलावं लागतं ना धंद्यावाल्यांना.
पत्ता सांगा इथला.
की आऊन आनंद पार्क, आनंद पार्क.
औंध आनंद पार्क. तर दर्शको, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो आणि वेगवेगळी स्टोरी करत असतो. आज एक औंधमधली वेगळी स्टोरी आहे. आपण अशाच स्टोऱ्या कव्हर करत असतो. Bedhadak charchaवरती मी दत्तात्रय संगपाळ.